नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजार भाव, Onion market rate today. aajcha kanda bajar bhav नाशिक, पुणे, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा आजचा कांदा बाजार भाव बघूया. कोणत्या मार्केटमध्ये कांदा बाजारभाव सर्वात जास्त मिळालेला आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्यामध्ये मोठी घसरण होत आहे, परंतु आता कांदा बाजारभाव सावरायला सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव आपण लेटेस्ट बघणार आहोत. नाशिक या ठिकाणी आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, कळवण असेल, दिंडोरी असेल, या सर्व ठिकाणचे आजचे प्रमुख बाजारपेठेतील बाजारभाव जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया पिंपळगाव बसवंत तेहतीस हजार सातशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत या मार्केटमध्ये आहे. सरासरी दहा रुपये ते सतरा रुपये प्रति किलो बाजारभाव पिंपळगाव बसवंत या मार्केटमध्ये आज पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील मार्केट सोलापूर, बावीस हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. तीनशे रुपये ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये कांद्याला आज मिळालेले आहे. त्यानंतर पुढील मार्केट पुणे मार्केट, दहा हजार नऊशे बासष्ट क्विंटल आवक आलेली आहे. सातशे रुपये ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला कांद्याला पाहायला मिळतो. त्यानंतर येवला मार्केट, सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आवक आलेली आहे. सहाशे ते सोळाशे रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर बघूया पुढील मार्केट अकोला बाराशे रुपये, मुंबई चौदाशे रुपये, खेड चाकण चौदाशे, दौंड केडगाव पंधराशे रुपये, सोलापूर सोळाशे रुपये, जळगाव बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर पुणे पंधराशे, पुणे मोशी बाराशे, मंगळवेढा सोळाशे पन्नास, लासलगाव चौदाशे अकरा, सिन्नर नायगाव बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी संगमनेर चौदाशे, चांदवड सोळाशे, मनमाड चौदाशे, पिंपळगाव बसवंत सतराशे अठराशे रुपये, तसेच पारनेर चौदाशे, दिंडोरी चौदाशे रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आज सरासरी हजार ते सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होते. येत्या काही दिवसात कांद्याच्या बाजारामध्ये मोठी वाढ वाढ व्हावा अशी सर्व शेतकरी व्यापारी वर्गाचं सा म्हणणं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजारपेठेतील कांदा, सोयाबीन, मका, हरभरा तसेच सोयाबीन यांचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून लेटेस्ट कांदा रेट आपल्याला सर्वात आधी बघायला मिळतील. आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला कांदा बाजारभाव का आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून कांदा मा कांदा, सोयाबीन, मका, हरभरा यांच्या मार्केटमधील लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी सर्वात आधी बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.